नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडलं असून सरासरी पासष्ट पूर्णांक अकरा टक्के इतकं मतदान झालं आहे. मतदानाच्या टक्केवारीत साधारणतः साडेतीन ते चार टक्क्यांनी वाढ झाली असून ही वाढ होण्यामागचं प्रमुख कारण आहे ते राज्यातील लाडक्या बहिणी अर्थात महिला मतदार. या महिला मतदारांच्या वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीचा नेमका फायदा कोणाला होणार आणि फटका कोणाला बसणार यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. राज्यात दोन हजार एकोणीस मध्ये एकसष्ट पूर्णांक चव्वेचाळीस टक्के मतदान झालं, तर यंदा पासष्ट पूर्णांक अकरा टक्के मतदान झालं. एकूण मतदारसंख्या पाहता महिला मतदारांच्या मतदानात मोठ्या संख्येनं वाढ झाली आहे. विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात महिलांनी मतदानाला मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली. विदर्भात सरासरी अठ्ठावन्न ते साठ टक्के मतदान झालं, ज्यामध्ये महिला मतदारांची संख्याही लक्षणीय आहे. मराठवाड्यातही तशीच परिस्थिती असून शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात महिला मतदारांची संख्याही जास्त पाहायला मिळते. याचा थेट संबंध महिलांसाठी राबवण्यात येत असलेल्या विशेष योजनांशी लावला जातोय, ज्यामध्ये प्रमुख योजना आहे अर्थातच लाडकी बहीण योजना. याखेरीज एस टी बसेसमध्ये पन्नास टक्के सवलत, मुलांच्या नावापुढे आईचं नाव लावण्याचा निर्णय अर्थात महिला धोरण, अशा योजनांमुळे महिलांना आकर्षित करण्यात सरकारला यश आलंय. यंदा केवळ महिला मतदानातच नव्हे तर मतदार नोंदणीत देखील अग्रेसर राहिल्या. यामध्ये महिला योजनांचा मोठा सहभाग आहे. मात्र त्याचवेळी या मतांचा फायदा नेमका कोणाला होईल याविषयी अनेक तर्कवितर्क लावले जात असून याचा फायदा कोणाला होऊ शकतो पाहूयात. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार राज्यात राबवण्यात आलेल्या मतदार मोहिमेद्वारे नव्याने मतदार नोंदणी झालेल्या महिलांची संख्याही मोठी आहे. त्यामुळे हा चढता आलेख मतदानातही दिसून आला. राजकीय विश्लेषकांच्या मते ग्रामीण भागात महिला मतदान वाढवण्यात लाडकी बहीण योजना महत्त्वाची ठरली. त्यामुळे ज्या ठराविक भागांमध्ये महिलांच्या मतदानाची संख्या वाढली आहे त्या ठिकाणी महायुतीला यश मिळू शकतं असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. तर दुसरीकडे काही ग्राउंड रिपोर्ट पाहिल्यास वाढते महिला अत्याचार, महागाई आणि गुन्हेगारी यामुळे लाडकी बहीण योजना नको पण सुरक्षितता द्या, मुलांना नोकऱ्या द्या, चांगलं शिक्षण द्या असं म्हणणाऱ्या महिलांची संख्या देखील जास्त होती. त्यामुळे महिलांची मतं कुणाला मिळाली आहेत यावर निकाल अवलंबून असणार आहे. महिला मतदारांचा टक्का वाढला ही चांगली गोष्ट असून यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये धाकधूक वाढली आहे. लाडकी बहीण योजनेवर खुश असणाऱ्या व खुश नसणाऱ्या महिलांची मतं कुणाच्या पारड्यात पडली असतील याची चर्चा जोरदार होताना पाहायला मिळते. मात्र लाडक्या बहिणींनी सत्ता पक्षातील भावांना साथ दिली की विरोधी पक्षातील भावांना हे मात्र तेवीस नोव्हेंबरला स्पष्ट होणार आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.